नमस्कार सर्वांना, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत अतिशय चविष्ट कुरकुरीत असा पोह्यांचा चिवडा. खायला अतिशय क्रंची लागतो हा चिवडा. थांबा, मी तुम्हाला खाऊन दाखवते. आवाज ऐकताय ना तुम्ही, किती छान क्रंची आवाज येतोय. असा चिवडा आज आपण करणार आहोत. चला तर पाहूया याची रेसिपी कशी करायची ते. आज आपण पोह्यांचा चिवडा बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे 1 किलो पोहे घेतले. ते मी छान उन्हात वाळवून घेतलेले आहेत, त्यामुळे ते क्रंची होतात, असे लगेच तुटतात. छान उन्हात वाळवून घेतलेले आहे. नंतर मी इथे लाल तिखट घेतलेलं आहे, जाड लाल तिखट घेतलं आहे, थोडी हळद घेतली आहे, शेंगदाणे घेतले, चवीप्रमाणे मीठ आणि कढीपत्ता घेतलेला आहे. आणि इथे मी हरभऱ्याची डाळ घेतली आहे. मी तिला 3 तास पाण्यात भिजवून ठेवली होती. आता तिला छान कॉटनच्या कपड्याने आपण तिला छान पुसून घ्यायचं आहे आणि ड्राय करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता आता ती छान ड्राय झालेली आहे. आता पुढची प्रोसेस पाहूया. आता इथे तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आपलं तेल छान आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे आणि तेल गरम झाल्यावर आपण तिच्यात आपण जी डाळ घेतली आहे हरभऱ्याची ती तळून घ्यायची आहे. पाहू शकता आता इथे डाळ तळून घेत आहे. आपली डाळ आता तुम्ही पाहू शकता अशी ब्राऊन झालेली आहे. तिला बुडबुडे येत असतात आपण तेलात टाकल्यावर आणि ते बुडबुडे येणे बंद झाले म्हणजे समजायचं की आपली डाळ छान तळून झालेली आहे. अशी वासते डाळ म्हणजे आपण समजायचं की आपली डाळ छान झालेली आहे. आता तुम्ही पाहू शकता. आता मी ती काढून घेतेय एका घमेलीत. अशाच प्रकारे आपल्याला आपण जी सर्व डाळ घेतलेली आहे ती सर्व तळून घ्यायची आपल्याला. आता आपण इथे शेंगदाणे तळून घेणार आहोत.
जरासे.
आपण जी डाळ तळून घेतली होती त्याच्यावर मी ब्लॅक सॉल्ट टाकलंय आणि थोडी हळद आणि लाल तिखट टाकून घेतलंय आणि ते छान कालवून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता. असे आपले शेंगदाणे छान तळून झालेले आहेत. आता आपण ते काढून घ्यायचे.
तुम्ही पाहू शकता मी काढून घेतले. आता मी कढीपत्ता तळतीये. कढीपत्ता छान कडक होईपर्यंत आपण त्याला तळायचं आहे. तेल नितरवून मग पुन्हा आपण एका कढईत घमेलीत काढून घ्यायचं आहे. आपण जे पोहे घेतलेले आहे ते आपण तळून घ्यायचे. तेल नितरवून ते पुन्हा आपण एका भांड्यात काढून घेणार आहे. आपण असे तळलेले पोहे भांड्यात काढल्यानंतर त्याच्यावर हळद टाकून घ्यायची आहे, तिखट टाकून घ्यायचं आहे आणि थोडं काळं मीठ टाकून त्याला छान हलवून घ्यायचं आहे. तर छान कलर आला आहे त्यांना. आता हे काढून घेते, पुन्हा दुसरे पोहे टाकेल आणि पुन्हा त्यांना आपण हळद आणि तिखट टाकून घ्यायचं आहे. मी इथे लाकडाचं भांडं घेतलं आहे, त्याच्यात मी 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या घेतल्या होत्या, त्या मी छान ठेचून घेतलेल्या आहे. ठेचणीच्या साहाय्याने मी ठेचून घेतले आहे. आता आपण ते तळून घेणार आहोत. आता मी ते लसूण तळून घेतोय आपण. आता इथे तुम्ही पाहू शकता. आपला लसूण छान ब्राऊन होऊ द्यायचा आहे. आपण ज्या डाया घेतल्या होत्या, शेंगदाणे आणि कढीपत्ता तळून घेतलेला होता, तो आपण ह्या पोह्यांवर टाकून घेणार आहे आणि ते छान आपण कालवून घ्यायचं आहे. आता मी सर्व पोहे तळून एका भांड्यात छान काढून घेतले आणि त्याच्यावर मी हे सर्व मिश्रण जे आपण तळून घेतलं होतं ते टाकून घेतलेलं आहे. आता आपण ते एकत्र करून घेणार आहोत. आता आपण हा लसूण तळून घेतलेला लसूण आहे तो आपण याच्यात ॲड करून घेणार आहे चिवड्यामध्ये. असा सर्वीकडे स्प्रिंकल करून घ्यायचा आहे लसूण आपल्याला छान.
अशा प्रकारे आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. जे पण आपण सगळं टाकलेलं आहे ते सर्व मिक्स करायचं आहे. आपला इथे पोह्यांचा चिवडा रेडी झालेला आहे. छान क्रंची असा झालेला आहे आपला चिवडा. तुम्ही पाहू शकता किती छान क्रंची झालेला आहे. त्याचसोबत तो खूप टेस्टीही झालेला आहे. तर रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा. लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हा रेडी झालेला आहे सर्व करण्यासाठी. चला तर आपण याला सर्व करूया. तुम्ही पाहू शकता हा चिवडा किती छान दिसतोय. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you all.